अनिश, ऐक ना, एक खूप छान बातमी आहे.
Sorry baby.
याआधी कुठल्याच प्रोडक्ट्सला इतका चांगला रिस्पॉन्स नाही मिळालाय.
I miss you.
अशाच जर ऑर्डर जर वेगाने वाढणार असतील तर. अनिश, काय करतोयस अनिश?
हे सुखंड.
अनिश देणार भैरवीला दगा. ashok mama घेत आहेत अनोळख्या व्यक्तीचा शोध. ashok mama या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मोदकांचा टेम्पो अचानकपणे गायब झाल्यामुळे भैरवी आणि निवेदिताताई दोघेही अस्वस्थ झाल्या होत्या. तर टेम्पोचा शोध घेण्यास मामा देखील त्यांची मदत करत होते. यातच एका अनोळख्या व्यक्तीने येऊन भैरवी आणि ashok mama या दोघांची मदत केली आहे. त्यामुळे ashok mama त्या अनोळख्या व्यक्तीचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर दुसरीकडे स्वप्ना आणि अनिश या दोघांचा प्लॅन फसल्यामुळे अनिश आता स्वप्नाची माफी मागून तिला मनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर भैरवीला अनिश आणि स्वप्ना या दोघांच्या मैत्रीबद्दल कळेल का? अनोळख्या व्यक्तीचा शोध घेण्यास मामांना यश मिळेल का? अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.